मी भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सध्या दहिसर टोल नाक्यावरून दोस्तीत कुस्ती सुरू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये तर स्वप्नात सुद्धा टोल होणार नाही असं गणेश नाईक म्हटलेत. टोल नाक्याजवळील जकात नाक्याची जागा सुपीक डोक्याच्या लोकांनी बिल्डरच्या घशात घातल्याचा आरोप नाईक यांनी केलाय. जर ती जागा टोलला दिली असती तर हा प्रश्न मिटला असता, तो टोल नाका मीरा भाईंदरमध्ये सुद्धा येणार नाही असं गणेश नाईक म्हटलंय. काही दिवसांपूर्वी परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी वसईमध्ये टोल स्थलांतरित करण्यासाठी सर्वे करण्यासाठी आले असता भूमिपुत्र संघटनेनं त्यांना पिटाळून लावलं होतं. गणेश नाईकांनी पालघरमध्ये जाऊन माहिती घेतल्यानंतर लोकांना हे आश्वासन दिलं.
दहिसर टोल नाका हा पालघर जिल्ह्यामध्ये येणार नाही, एक. दुसरी गोष्ट अशी की दहिसर टोल नाका त्या परिसराच्या अलीकडे सुद्धा येणार नाही. पुढे कोणी काशीमिराच्या इकडे भागात आणण्याचा प्रयत्न केला तरी होणार आहे, कारण तिथे जागाच नाहीये. त्या ठिकाणी दहिसर टोल नाक्याच्या बाजूला जकात नाका होता, माहिती तुम्हाला? जकात नाक्याची जागा जर का ती जर टोल नाक्याला दिली असती तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये एंट्री झाली असती, लोकांचा प्रश्न सुटला असता. परंतु कुठे सुपीक डोक्याच्या माणसानं ती जागा कुठेतरी बिल्डरच्या घशात घातली, हे दुर्दैव आहे.
पुणे जमीन प्रकरणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. पुणे मुंढवा जमीन प्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी वडेट्टीवारांनी केलेली आहे. या जमीन प्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीमधील अधिकारी सुद्धा त्या प्रकरणात सहभागी आहेत आणि त्यामुळे ही समिती रद्द करावी असंही वडेट्टीवार म्हटलंय. दरम्यान या प्रकरणी स्वतंत्र समिती नेमून निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी वडेट्टीवारांनी केली आहे. पुण्याच्या ताथवड्यातील जमीन खरेदी विक्री प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. पशुसंवर्धन विभागाच्या जमिनीची खरेदी विक्री करणाऱ्या सव्वीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपरी चिंचवडमधील दापोडी पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहा पूर्णांक बत्तीस हेक्टर शासकीय जमीन परवानगीशिवाय गिळंकृत करण्याच्या हेतूनं आर्थिक लाभाच्या हव्यासापोटी ही जमीन बळकावण्यात आली आहे.